नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आत्ता आपण आहोत खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या आटपाडी या गावामध्ये आहेत. तर बघूयात जनतेचा कौल काय असणार आहे, जनतेच्या मनातला आमदार नक्की कोण आहे, पुढील पाच वर्षामध्ये कोण उमेदवार चांगल्या पद्धतीने खानापूर आटपाडी मतदारसंघातलं विकास करू शकतंय, हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत जनतेच्या कौलमधून. चला तर मग सुरुवात करूयात आटपाडी गावातून. आजोबा, कुठल्या गावचं?
खंजूडवाडीच आहे हो.
काय गावाकडे चाललाय?
नाही, जरा डिग्रीला जायचं आहे.
बसची वाट बघायला काय?
हां.
बर बर बर. किती वय आहे?
वय ऐंशी असेल, ऐंशी.
ऐंशी आहे. सरकारनं काय पेन्शन योजना वगैरे काय दिले की नाही?
काय एक जणाची येते पेन्सिल, मोद्याचं काहीतरी येते.
येत्या. बर बर. हम्म, हम्म. सध्या काय सगळीकडे राजकारणाचं बिगुल वाजलंय, प्रत्येकजण प्रचार करायला लागलाय.
हां हां.
आटपाडी खानापुरात कोण चांगला माणूस आहे तो सगळं काम करू शकतो असं?
काम म्हणजे आमच्या गावाला अनिल बाबराने काम केले बघा, बंधारा बांधलाय.
केलंय.
हां, आम्ही त्यांच्यावर समजे हीच आहे.
बर बर. बर.
त्यांचा मुलगा उभा राहिला आहे.
होय. बर.
आम्हाला वीस वर्ष जगवली.
होय.
आमच्या गावाला चार गावाला बंधारा त्याने बांधून दिलेला आहे अनिल बाबरनं.
बर. हम्म, हम्म, हम्म.
एवढा आहे बघा त्याच्या.
आम्हाला तालुक्याचा उमेदवार हवा आहे.
बर.
हा, कोणी असो तो तालुक्याचा उमेदवार आम्हाला पाहिजे निश्चित.
हां. बर बर. कोण आहे मग निश्चित? मग कोणाला तरी कोणतरी चांगला असेल की हक्काचा कामाचा माणूस.
राजेंद्र देशमुख.
बर.
हा,
काय वाटतंय येणाऱ्या काळामध्ये काय काय कामं होऊ शकतात, विकास?
शंभर टक्के. आता बघा ना, आज मुख्यमंत्री आहे, रस्ता कसा केला, पाणी मार रस्त्यावरती पाणी मारले, रोज धुरळा बसतो. मग कुठे गेले आज तुमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यायचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री.
हम्म.
आज तुम्ही रस्ता पाणी मारताय. रोज रस्ता कुठे असतो? धुळ धुळीत असतो. आणि आज रस्ता पाणी मारलाय तुम्ही रस्त्यावरती.
बर.
हा, हे चालतं का?
हम्म.
जनता एवढी झोप झोपली नाही ना, जनता पूर्ण जागी आहे.
हम्म. बरोबर.
हं?
अच्छा.
कोणी असो, आम्हाला परत खालचा उमेदवार हवा आहे, बदल हवा आहे एकदा.
हम्म, हम्म. बदल पाहिजे.
बघा ना, रस्ते बघा, आमची नगरपंचायत आहे, काय तालुका तालुका कसला असतो तालुका? हं, ही तालुका वाटतो वाटतोय तालुका.
हम्म.
ही विटा शहर कसं आहे, खानापूर शहर कसं आहे, नाटपाळ शहर कसं आहे, हे त्या बदल हा निश्चित हवा आहे.
हम्म, हम्म. बर बर.
कोणी असो, खालचं तालुक्याला तालुक्याला कोणीही असो चालतो आम्हाला.
बर बर. म्हणजे राजेंद्र अण्णा असो नाही तर आणि कोणी असो, पण तालुक्यातला पाहिजे.
तालु तालुक्याला कोणीही असो आम्हाला.
बर बर. ओके, धन्यवाद दादा. काय वाटतंय आपल्या तालुक्यातलं खानापूर आटपाडी मतदारसंघातलं राजकारण काय म्हणतंय?
काय धनुष्यबाणाच्या बाजून आहे.
बर.
भावनिक केलेली आहेत पहिले कामं.
पहिलं केलेलं आहेत. हम्म.
Khanapur Atpadi राजकारण तसं भेसळच झाले सध्या, परंतु सुहास बाबरांना वारसा अनिल भाऊंचा असल्यामुळं आणि तानाजीराव पाटलांची साथ असल्यामुळं त्यांचं पारडं जवळजवळ पन्नास टक्क्याच्या वरही जाणार आहे.
हम्म, हम्म. बर बर.
या तीस ते पस्तीस हजाराच्या फरकात ते निवडून येतील.
अच्छा.
बाकी तालुक्याचं म्हणा किंवा आपल्या आटपाडी शहरात, आटपाडी तालुक्यामध्ये काय विकास होणं गरजेचं आहे?
आटपाडी शहरात पहिल्यांदा रस्ते, पाण्याचं फिल्ट्रेशन नाही अजूनही. आम्ही जुन्या पद्धतीनं जे पाणी आहे पद्धत, त्या पद्धतीचं पाणी पितोय.
हम्म. बर.
फिल्ट्रेशन प्लॅन नाही अजून आमच्या आटपाडीला. त्यामुळे जंतू संसर्ग, मुतखड्या प्रमाण, क्षाराचं प्रमाण, पाणी कृष्णेपासून लोटत येते, ते इथं तळ्यात आणून साठवतात आणि डायरेक्ट पाणी सोडतात आम्हाला.
हम्म. बर बर.
आणि जुनी पद्धत आहे, वाळू टाकून त्यातून पर्क्युलेशन करायचं आणि त्यातून पुढं पाणी सप्लाय करते.
हम्म.
त्यामुळे आज सगळं गाव फिल्टरचं पाणी पिते, वीस रुपये बाटल्याचं विकत घेऊन.
विकत घेऊन पाणी.
रस्त्याचे आता तुम्ही समोरच रस्ता आहे, ते रस्ते ते तरी ते अनिल भाऊने आता केलेलं आहे, पेठेतला रस्ता केला आहे.
हम्म.
भाऊंच्यामुळे जे काय झाले ते अनिल भाऊंच्यामुळे झाले, बाकी कोण इकडे लक्ष देत नाही.
बर बर बर. काय वाटतंय, अनिल भाऊंच्या नंतर सुहास भैया तेवढं खंबीर नेतृत्व करू शकतील?
जे काय हो, सुहास भाऊंची तेवढी कॅपॅसिटी आहे, मानसिक पण आहे आणि त्यांचं कर्तृत्व पण तसं आहे.
बर बर बर.
पूर्वी सांगली जिल्हा उपसभापती होते, त्यामुळं त्यांचं कार्याचे झलक जिल्ह्यानं बघितलेली आहे.
हम्म. अच्छा.
अधिक त्यांना तानाजीराव पाटलासारखं खंबीर नेतृत्व, गुरुतुल्य त्यांच्या मागं आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांना जास्त काय हे नाही, म्हणजे टेन्शन घेऊन काम करायसारखं गुरु चांगले आहेत त्यांना.
बर बर. पाठीमागं जे आपण पाच पाच वर्षाचा विकास बघितला तर काय वाटतं, पाठीमागचा आढावा जरा घ्या.
नाही, भाऊंनी सगळ्या तालुकाभर रस्ते जाळं केले.
बर.
तुम्ही कुठे जाऊन बघून या तालुक्यात कामत, गर्निंगे, गाणं, शेटफळ सगळीकडे रस्ते टॉपचे केले त्यांनी.
हम्म.
आज मागच्या दहा पंधरा वर्ष रस्ते हा खरसुंडीला आमच्या कुळस्वामी जायचा रस्ता नव्हता, मूळ देवस्थान तालुक्याचं, तो रस्ता सुद्धा ते भाऊंच्यामुळे प्रयत्नातून सगळं केलेला आहे.
बर बर बर. हम्म.
भाऊ अजून एक पाच वर्ष हवे होते, पण ते आता काय नशीब लोकांचं येईन, नाहीतर विकास रखडला भाऊंच्यामुळं.
हम्म. हम्म. ओके.
Khanapur Atpadi मतदारसंघात वातावरण आता सध्याला भाजप शिवसेनेचं झालेलं आहे आणि अनिल भाऊचं बरेच वर्ष इथं ह्या मतदारसंघात चांगलं काम आहे.
हम्म. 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 हम्म.
दोन टर्मला ते होते, आता त्यांच्या पश्चात ते स्वर्गीय झाले, वारले.
हम्म. हम्म.
पण त्याने जे आटपाडीत मोठा बदल केला खानापूरमध्ये, आटपाडी तालुक्यामध्ये, ह्या दोन्ही तालुक्यामध्ये त्यांनी रस्त्याचे काम असू द्या, दळणवळणाचे काम असू द्या, गटाराचे काम असू द्या, स्मशानभूमी असू द्या, तुमच्या मंदिराला निधी असू द्या, किंवा सर्वात मोठं काम म्हणजे टेंभू योजनेचं काम जे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे.
हा हा हा. हम्म. बर. हम्म. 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 अच्छा.
जिथं आम्हाला आटपाडीला पाणी प्यायला मिळत नव्हतं, त्या टेंभू योजनेच्या माध्यमातून सर्व खानापूर तालुका असू द्या, आटपाडी तालुका असू द्या, विसापूर सलकर असू द्या, ह्या परिसरात इंच ना इंच जमीन भिजण्याची भूमिका त्यांनी घेतली आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य ह्या टेंभू योजनेसाठीच अर्पण केलं.
हम्म. हम्म. बर बर.
आणि त्यातच त्यांनी समाधान मानून मला असं वाटतंय की ते आयुष्य कामे लागून ते गेले असं म्हणलं तर चालेल.
हम्म. बर.
त्यामुळं त्यांच्या पश्चात सुहास भैया जे आता त्यांचं राहिलेलं काम खांद्यावरती घेऊन ते आता पुढं करतायत आणि त्यांना साथ आमचे आटपाडी तालुक्याचे नेते तानाजीराव पाटील देत आहेत आणि आम्ही त्यांचेच कार्यकर्ते आहोत, सुहास भैयांचे आणि तानाजीराव पाटलांचेच कार्यकर्ते आहोत.
हम्म. हा. बर बर बर.
त्यामुळं आम्ही शंभर टक्के सुहास भैयांना निवडून आणण्याचं काम करणार आहे.
हा हा हा.
हा Khanapur Atpadi मतदारसंघात राजेंद्र देशमुख शंभर टक्के येणार आहेत.
बर.
ह्यांनी ब बाकीच्या दोन्ही यांनी काही काम केलं नाही.
हम्म.
आटपाडीला ही रस्ता बघा, त्या रस्त्याला आज पाणी, मुख्यमंत्री येणार आहे म्हणून आज पाणी मारले.
हा हा. बर.
एवढ्या दिवस आटपाडीतली जनता सगळ्या धुळल्यात, त्यांना डोळ्याचा त्रास आहे, धुळा सगळा नाकात डोळा सगळा धुळा जातोय, ही कुणीही बघितलेलं नाही.
हम्म. हम्म. बर.
ते आता फक्त मुख्यमंत्री येणार आहेत म्हणून यांनी आज पाणी मारले. आता वरची खोकी सुद्धा माणसाच्या आता जगायचं पाचशे हजार रुपये मिळणार आहे ती, त्याची खोकी सुद्धा त्यांनी आता काढली, ती अतिक्रमण सगळं काढले.
हम्म. बर.
माणसानं जगायचं कसं, झाडं सगळी तोडली आणि सभा घेतल्या, सभेला दुसऱ्या ठिकाणी त्यांना घेण्यात नव्हतं का? बदल व्हायला पाहिजे, शंभर टक्के बदल होणार आहे. त्यांनी काही टेंभूचं पाणी सुद्धा राजेंद्र अण्णा देशमुखांनी पंच्याण्णव साली युती शासनाच्या काळात पाणी आणलंय. विट्यातलं सुद्धा यांनी राजेंद्र देशमुखांनी गोगाव योजना पहिले पाण्याचे कनेक्शन विट्याला हे राजेंद्र देशमुखांनी दिलेले आहे. यांनी काही केलेलं नाही, यांनी फक्त नुसतं दुसऱ्याचं श्रेय घ्यायचं एवढंच केलेलं आहे.
तालुक्यामध्ये पुढे काय विकास व्हायला पाहिजे असं वाटतंय?
तालुक्यात रोजगार नाही, रोजगार फक्त राजेंद्र देशमुखांनी दिलेला आहे. यांनी एकही माणसाला रोजगार दिलेला नाही. फक्त आटपाडीत आटपाडीत एम I D C नाही, रस्ते नाही, तर रोजगार नाही, उद्योगधंदा नाही, तर यांनी काही केलेलं नाही. सगळं फक्त विट्यात विट्यात सगळं केलेलं आहे, हे दुसरं खाली काहीच यांनी केलेलं नाही. राजेंद्र देशमुख आमदार पाहिजे, त्याशिवाय आटपाडी तालुक्याला रोजगार निर्माण होणार नाही. आत्तापर्यंत रोजगार दिला आहे ते राजेंद्र देशमुख आणि अमरसिंह देशमुख यांनी दोघांनी दिलेला आहे आटपाडी तालुक्याला पूर्ण. बाकीच्या कुणीही रोजगार दिलेला नाही माणसाला. एक यांनी काही रोजगार, एकाही माणसाला हाताला काम, यांनी फक्त कामं की टक्केवारी घ्यायची, कुठं संडास बांधलं, कुठं पेविंग ब्लॉक बसवलं, हे यांचं काम नाही. ह्यांचं काम काय, आमदाराचं काम काय असतं, एम I D C आणणे, रस्ते करणे, नॅशनल हायवे आणणे, रोजगार निर्माण देणे, यांनी यातली एकही गोष्ट केलेली नाही.
काय मग आमच्या तालुक्यात आम्ही आमचं अपेक्षा उभा केलेत आम्ही आम्ही आमचा तालुका ढवळून काढला आहे.
बर. हम्म, हम्म.
आम्ही इथनं लीडनं जाणार आहे.
बर, कोण आहे अपक्ष उमेदवार, कोण आहे?
राजेंद्र देशमुख.
बर बर. काय वाटतंय, राजेंद्र अण्णा आले तर तालुक्याचा विकास होईल, दोन्ही मतदारसंघात विकास होईल?
एक एक नंबर होणार, दोन्ही मतदारसंघात एक विसापुरापर्यंत होणार, एक नंबर होणार
बर बर बर. आता पाठीमागच्या पाच वर्षाचा पण आपण थोडासा आढावा घेऊ, काय काय विकास कामं झालेत आणि पुढं काय व्हायला पाहिजे?
ना. आमच्याकडे तर काय झालेलं नाही, म्हणजे गावखेड्यातनी काय नाही.
बर.
आता मोठ्या गावात झाले असतील, आमच्याकडे काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर, पुढं काय व्हायला पाहिजे असं वाटतंय बदल?
सगळा विकास बदल व्हायला लागतो आम्हाला. पस्तीस वर्ष आमदारकीच नाही ना, म्हणून आमचा विकास नाही.
बर.
पंच्याण्णव जी आवृत्ती आमची झाली त्याच्यावर आम्हाला काय नाही.
हम्म.
अपक्ष म्हणून आम्ही काम केले त्याला.
अच्छा, बर बर.
आम्ही कुठल्या तर गटात आहेच की हो, पण अपक्ष म्हणून काम केलं.
हम्म. अच्छा, त्यामुळे तुम्हाला राजेंद्र अण्णा पाहिजेत.
ना, आम्हाला तेच पाहिजे.
तालुक्यातलं वातावरण पाहता आता राजकीय राजेंद्र अण्णांना राजकारण जड जाईल असं वाटतं का?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
नाही.
बर, येणार
येणार, आमचा आत्मविश्वास आहे आमचा.
बर
येणार, आम्ही लीड जाणार आहे. आम्हाला थोडी मतं मिळाली तर आम्हीच येणार आहे.
बर.
होय.
का
तरुणांच्या अपेक्षा म्हणलं गेलं तर आटपा खानापूर आटपाडी तालुक्यात अण्णाविषयी भरपूर चर्चा झाली.
बर
एक मतदार म्हणून सांगतो, यावेळेस म्हणजे आटपाडी तालुक्यात ब भरपूर प्रतिसाद आहे अण्णाविषयी.
बर.
यावेळेस अण्णा निवडून येतील अशी अपेक्षा आहे आणि येतीलच.
बर. काय वाटतंय पुढं भविष्यात तरुणांसाठी काय काम करतील असं वाटतंय अण्णा?
आटपाडी तालुक्यात बघायला गेलं तर रोजगार म्हणलं तर अण्णा अण्णांनीच रोजगार आणलाय.
बर
सुतगिरणी असो, परत बाकी शिक्षण संस्था असो, बँका असो, परत भरपूर ठिकाणी रोजगार देण्याचं काम अण्णांनी केले.
बर बर बर. अण्णा जर आमदार म्हणून निवडून आले तर खानापूर असो आटपाडी असो दोन्ही तालुक्यामध्ये योग्य न्याय देतील का? सगळीकडे कामं व्यवस्थित करतील का?
अण्णा जर आमदार झालं तर नुसतं आटपाडीपुरतं विचार करणार नाहीत.
अच्छा.
खानापूर असो, विसापूर असो, विटा असो, या सर्व भागात अण्णा पूर्णपणे ताकदीनं काम करणार.
हम्म. अच्छा.
आटपाडीचा माणूस आहे म्हणून काय आटपाडीत काम करणार नाही, पूर्ण तालुक्यात पूर्ण खानापूर आटपाडीत काम करणार.
हम्म. ओके. आजोबा कुठलं गाव?
दिघंची.
कोणीकडं दिघंचीला चाललाय का आता?
हो.
बसची वाट बघायलाय?
हां हां.
बर बर बर. आहेत का वेळेत बस येतात का?
येते ते येते.
येतात ना का? बर बर बर. किती वय आहे आत्ता?
माझं ब्याऐंशी आहे आता.
ब्याऐंशी आहे. सरकारनं काय पेन्शन पेन्शन दिलं का नाही?
होय, देते की देते.
देतंय. बर. मग सध्या खानापूर आटपाडीचं राजकारण काय म्हणतंय?
राजकारण काय आता इथे या अण्णा उभं राहिल्यामुळे इकडची बाजू
हां, आटपाडीकडं दो तिरंगी झाले होय.
दोन दोन लागाय पाहिजे, तिरंगी झाली. हां.
बर, तिरंगीत फाईट कोणाची होईल मग?
आता ती काय सांगता येत नाही.
येत नाही ना? बर बर. तुम्हाला काय वाटतंय तालुका खानापूर आटपाडी मतदारसंघात पुढच्या भविष्याच्या कालावधीमध्ये चांगला बदल, कायापालट करल, विकास करलास कोण वाटतंय माणूस?
काय तसं सांगता येत नाही, निवडून आल्याशिवाय काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बर,
जनता आहे ज्याच्या ती मनाचा मालक आहे.
मालक आहे, आहे की नाही?
हां, आपण जरी सांगायला गेलो तर ते आपलं ऐकत नाही.
ऐकत नाहीत.
हां,
बर बर. कधी नेते मंडळांची वगैरे अशी भेटीगाठी झालीत का नाही आपल्या?
होय होय, झाले ते.
होत्यात.
होय, करते म्हणते ती.
कामं करतो म्हणतात का नाही मग? हां, निवडून आल्यावर करतील असं वाटतंय का?
होय, आता ते काय पुढचं ते भवितव्य सांगता येत.
<laughs> नाही सांगतायत ना. बर बर बर.
आता ही वीस तारखेला काय निर्णय लागेल त्याच्यावर निर्णय.
हां, त्याच्यावरच जे काय असेल ते वीस तारखेलाच कळणार.
हा हा, कोणतरी एक येणार.
बर बर. हां हां हां.
अनेक लोक कसे आहे की जय जय मागे जाणारे आहेत.
हम्म. होय होय होय. मला सांगा पुढच्या काळामध्ये काय काय कामं तरी काय काय व्हायला पाहिजेत, बदल काय व्हायला पाहिजे?
बदल झालाच पाहिजे. आता नवीन पिढी जी आहे ती ना, ही पोरं आता होतकूर आहे ती, त्यांनाच निवडून द्यावं बा.
हम्म. हां, म्हणजे नवी पिढीकडे जरा अपेक्षा आहेत म्हणायचं.
हा हा,
बर बर. मग ती नवी पिढी आली राजकारणात तर जरा विकास होईल असं वाटते तुम्हाला?
फरक पडणार की पडणार.
बर बर. हम्म, हम्म, हम्म.
आटपाडी खानापूर राजकारणात आमचा उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख त्या दोघाला फाईट देण्यासाठी उभा आहे.
हां. बर.
आणि का उभा आहे तर पाच वेळा त्यांनी साठलोट करून तीच निवडून येतात, म्हणून आटपाडी तालुका ओ ओसाळला आहे.
हां. हम्म, हम्म. बर बर.
त्यामुळं तालुक्यातलं मतदान जर आम्ही सत्तर टक्क्याच्या वर गेलो तर आमची सीट हमखास बसली.
हम्म, हम्म. हां हां. अच्छा, बर.
ते कारण राजेंद्रांना असा तुम्ही पो चेहरा जर बघितला असेल फिरता ह्याला तर चेहरा कसा वाटतो एवढं सांगा.
हम्म, हम्म. बर बर बर.
त्या दोघांच्या चेहऱ्यात आणि ह्या दोघांच्या चेहऱ्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. अच्छा.
हा माणूसाला तुम्ही आत्ता शिवी द्या आणि थोड्या वेळानं जावं तरी नमस्कार करणार.
हां.
ही कातडी काढणारी माणसं आहेत वरची, ही याची गॅरंटी.
बर बर. हम्म, हम्म. आणखी एक मला विचारायचं होतं, आटपाडी बाबतीत तुम्ही सांगितलं राजेंद्र अण्णा पाहिजेत, पण राजेंद्र अण्णा जर निवडून आले तर खानापुरात आणि आटपाडीत सगळीकडे योग्य न्याय देऊ शकतील का?
एक नंबर पंच्याण्णवची पुनरावृत्ती करणारा एकच अपक्ष आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आहेत.
हां. हम्म. बर.
पंच्याण्णवला निवडून आले त्यावेळेला विट्याच्या नगरपालिकेला पाणी दिले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
परत म माहुलीत ही तुमचं नायकोडीचं हे झालेलं आहे, त्याचं अग्रेसर आहे ते राजेंद्र अण्णा देशमुखच आहे.
हम्म.
ते ते इथं टेंभूची योजना मान्य करण्याकरता, कर्ज रोखे भरण्याकरता राजेंद्र अण्णाचा सिंहाचा वाटा आहे.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
असायचं कारण म्हणजे आम्ही आता असं वातावरण झालं, एकदा सदाभाऊच्या पोराला निवडून बाला आणले, त्याच्या बाला बी आणले हनुमंतरावला, सदाभाऊला आणले ना, आता ही त्याचं नातू म्हणजे घराणेशाही चालली काय.
हां. हां. बर. हम्म, हम्म,
अनिल भाऊ होते, अनिल भाऊ नंतर त्याचा पोरगा उभा केला.
हम्म, हम्म,
अरे त्या खानापुरात देशमुख, कदम, माने, ताटे का आहे का नाही का, ह्या दोघाशिवायच खानापूर चालत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ह्याकरता बदल पाहिजे.
राजकारणाबद्दल म्हणलं तर आम्ही आटपाडी तालुक्यातले आहोत आणि आमच्या तालुक्यातून राजेंद्र अण्णा देशमुख अपक्ष म्हणून उभा राहिलेत.
हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे.
अच्छा.
बाकी त्यांच्यामार्फत आमच्या तालुक्याचा विकास होईल, मतदारसंघाचा विकास होईल अशी आमची पूर्ण खात्री आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा देतोय, त्यांना मतदान करणार.
हम्म, हम्म. आता तालुक्यात बरेच उमेदवार उभे राहिलेत, कुठेतरी मग अण्णांना राजकारण जरासं जड जाईल का, कसं काय वाटतंय?
हा हा थोडंसं तसं जाणार की इतर उमेदवार आहेत म्हणल्यावर थोडी विभागणी होती, पण अण्णाचं पारडं जड होईल आणि अण्णा निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
हम्म, हम्म. येतील खात्री आहे. वातावरण.
राजकीय वातावरण बरं आहे, पण आमच्या कवटुळी येथील वराडे गल्लीमधील रस्ता आणि गटार हे मंजूर होऊन त्याचं उद्घाटन होऊन महिना होऊन गेलं तरी त्याचं काम अजून चालू नाही.
हम्म. बर बर बर
ते केव्हा चालू होतंय का होतंय, तिथं फार दुर्गंधी आहे आणि सांडपाण्याची फार मोठी समस्या आहे.
बर. हे सगळं कोण करलं असं वाटतंय मग?
आता कोण करेल? आता ज्यानं मंजूर केलं त्यांनी केलं पाहिजे का नाही?
कोणी केलंय मंजुरी?
आता कोणा कोणी केले?
बर, तुम्हाला बर बर कोणीतरी केलं असेल ना कामाचं उद्घाटन?
आम्ही कसं म्हणायचं कोणी केले? उद्घाटनाला तानाजी पाटील नाही, बाबर सुभाष बाबर आले.
बर बर बर.
ते का होतंय काय माहीत नाही.
हम्म, हम्म, काय मग तुमच्या अजून भविष्यातल्या अडचणी काय असणार आहेत?
बऱ्याच अडचणी आहेत. आता इथलं काय अडचण सांगून उपयोग आहे? इथं बाजारपठाणात माझा एक दो दुसरा गाळा आहे उत्तरेश्वर मंदिरासमोर, तिथं गरज नसताना आर सी सी लोखंडी जिना लावला आहे. त्या इमारतीला वर जाण्यासाठी आर सी सी जिना सेपरेट आहे, तरी सुद्धा त्याच्या पुढं लोखंडी जिना आणून उभा केला आहे.
हम्म.
आमच्या शटरच्या पुढं जाय ती. आम्हाला सामान ने आण करायला येत नाही, फार अडचण मोठी आहे तिथं.
अच्छा अच्छा.
आणि ते जिन्याच्या आडोशानं बाकी कांदे बटाटे वगैरे माणसं लावते ती, आम्हाला जायला त्रास आहे ते.
आता आटपाडी खानापूर मतदारसंघात एवढे उमेदवार उभा राहिलेत, तर कामाचा माणूस, हक्काचा माणूस कोण वाटते तो सगळ्या समस्या सोडू शकते?
आता काय कोण सोडवायचं, सगळं त्याच मापातलं आहे. काय आपण कोणाला वाईट म्हणू शकत नाही आणि कोणाला चांगलंही म्हणायचं नाही.
बर बर.
काय नाही, जे जे त्याच्या जे त्याच्या कोतीचा विषय हा, ज्यानं काम केलं असेल तो येईल, ज्यानं काम केलं नसेल तो राहील.
हम्म. हां, बरोबर. काय वाटतंय आटपाडी खानापूर मतदारसंघातलं राजकारण?
आटपाडी खानापूर मतदारसंघातलं राजकारण आता सध्या म्हणजे चांगलं आहे आणि जर तसं बघायला गेलं तर अनिल भावाच्या माध्यमातून चांगली कामं झाली ती, त्यामुळं सुहासभाया निवडून येण्याची चिन्हे शंभर टक्के आहेत.
हम्म. बर. हम्म. बर. हां हां. बर.
ही दोन उमेदवार आहेत, तसं चौदा उमेदवार आहेत, पण चौदा उमेदवारापैकी हे तीन उमेदवार तुल्यबळ आहेत, तुल्यबळ आहेत.
हम्म हम्म. बर. हां हां. बर बर.
पण ह्या दुसरे जे दोन उमेदवार आहेत, ह्या दोन उमेदवारां उमेदवारांनी अनिल भाऊला श्रद्धांजली म्हणून त्यांनी अर्ज भरायला पाहिजे होता.
हम्म हम्म. बर.
आ अनिल भाऊच्या माध्यमातून आटपाडी असेल, खानापूर तालुका असेल, विसापूर सर्कल असेल, ही इथं डोंगरावर पाणी पोचवण्याचं काम केलेलं आहे.
हम्म. बर.
त्यामुळं आटपाडीत सुहासभायाचं सध्याच्या तिथे आटपाडी खानापूर व विसापूर सर्कलमध्ये सुहासभायाच्या नावानं चांगली निवडणूक होणार आहे.
हम्म हम्म. बर.
हा
आता तुल्यबळ आहे म्हणताय, मग कोणाच्यात होईल फाईट जास्त करून?
फाईट होईल
हम्म.
आटपाडी तालुक्यात होईल राजेंद्र सुहासभाया, आणि विटा आणि विसापूर सर्कलमध्ये होईल सुहासभाया वैभवदादा.
बर. हम्म. बर बर.
हा ह्या म्हणजे सुहासभाई
मग हे एकंदरीत हे वातावरण पाहता सुहास भैया बाबरांना जड जाईल का राजकारण?
जड जाणार नाही.
बर.
इथं आटपाडी तालुक्यात तानाजी पाटील जे आहेत ही महत्त्वाची भूमिका बजावणार आटपाडी तालुक्यात आहेत.
हम्म हम्म. अच्छा.
हा आजपर्यंतचा इतिहास आहे, त्यांनी सगळ्यांनी विरोध केला त्यां त्यांना, पण ती छोट्या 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 माध्यमातनं सगळ्याच्या पुढंच निघलेलं आहेत, मागं राहिलेलं नाहीत.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बर बर.
आज आटपाडी नगरपंचायत आत्ता झाली, पण ग्रामपंचायत असेल, मार्केट कमिटी असेल, बँक असेल, ही सत्ताकरण त्यांच्या हातात आहे सध्याच आता.
हम्म. अच्छा.
त्यामुळं असं काही होणार नाही की सुहासभायाला जड ही निवडणूक जाणार नाही.
हम्म हम्म. बर. काय वाटतंय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती कोण बसायला पाहिजे असं वाटतं?
अ, एकनाथ शिंदे. महाराष्ट्रात आत्तापर्यंत भरपूर मुख्यमंत्री झाले, पण महाराष्ट्रात भरपूर मुख्यमंत्री झालं, आतापर्यंतचा असा मुख्यमंत्री ह्याच्या मागं बी झाला नाही आणि पुढं होईल काय सांगता येत नाही.
हम्म.
पण पाण्याच्या माध्यमातून असेल, रस्त्याच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, एकनाथ साहेबासारखा मुख्यमंत्री झाला बी नाही आणि होणार बी नाही. आम्हाला आमच्या इथं आमच्या दोन नंबर वार्डात आज एकनाथ शिंदे आणि अनिल भाऊच्या माध्यमातून आम्ही किती तर वर्ष झालं गल्ली बोळातनं फिरत होतो, पण आमच्या इथं सव्वीस रस्ता इथं आता, म्हणजे प्रत्येक गल्ली आणि बोळात ह्या गल्लीतनं त्या बोळात जायला रस्ता आहे आणि त्या गल्लीतनं ह्या हाई आमच्या निंबोड रस्त्याला, निंबोड पंढरपूर रस्त्याला निघायला प्रत्येक गल्ली बोळातनं रस्ता आहे. हा, एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री झाला बी नाही आणि होणार बी नाही असं आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद.